नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण ड्रेसची कटिंग बघूया. एकदम सिंपल पद्धतीने आणि खूप ही सोप्या पद्धतीने खूप लवकर अशी कशी कटिंग करायची हे सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. बघा, ही एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं ही ड्रेस आहे. तर हे ड्रेस मटेरियल आहे. आधीला आपण जे धाग्याने हिला पॅक करून ठेवलेला असतो ते काढूया. हिचं सगळं ओपन केल्यानंतरच आपल्याला सगळी कटिंग करायची आहे. तर बघा, इथे आधी ना सगळ्यात आधी आपण अस्तरवरची कटिंग करून घ्यायची आहे आणि परत आपण मेन कपडा कट करून घेऊयात. बघा, याच्यावरचं ना वर्क खूप छान आहे आणि खूप छान असं कलरसुद्धा आहे आणि कपडासुद्धा खूप छान आहे. या ड्रेसची कटिंग ना एकदम सिंपल आहे, कारण इथे ना आपल्याला गळा कट करायची गरज नाही किंवा मग गळ्याला कोणती डिझाईन काय करायचं हे सुद्धा विचार करायची गरज नाही, कारण की ऑलरेडी तिच्यावरती ना वर्क आलेला आहे, त्यामुळे गळ्याची कटिंगसुद्धा करायची नाही. फक्त आपल्याला छातीचं मार्जिन, पोटाचं आणि कमरेचं एवढंच मार्जिन टाकायचं आहे आणि मोंढ्याचं टाकायचं आहे. तर बघा, ही जी दामन आहे ना, दामन इथे आपल्याला सगळ्यात आधी घ्यायचं, कारण ना खूप हेवी लेडीचा आपण हा ड्रेस कट करणार आहोत, त्यासाठी ना दामन आधी सगळ्यात आधी घ्यायचं, कारण दामन थोडंसं पसर असतो. तर इथे बघा, त्यांचं दामन जे आहे ना ते पंचवीस इंचाचं आहे. तर मी तिचं ना बघा साडेबारा इंच घेतलं आणि एक इंच मी जास्त मार्जिन ठेवलेलं होतं. आता इथे बघा, छाती जी आहे ना फक्त मी समोरच्या भागची दाखवते, तर ही ना चोवीस इंच आलेली आहे आणि पोट जे आहे ना ती मी बावीस इंचाचं आहे. तर सगळ्याचं मी निम्म निम्म केलं. बघा, तिथे चोवीस बारा इंचावरती टिक केलं, इथे बघा अकरा इंचावरती पोटाचं टिक केलं आणि जे कमरेचं आहे ना ते होतं सव्वीस इंचाचं होतं, तर मी तिथे तेरा इंचावरती ते टिक करून घेतलेलं आहे. तर आधी फक्त मी हे आपलं नॉमिनल मार्जिन केलं. आता आपल्याला गळ्याचं बघूया. गळा जे आहे ना मी गळा अडीच इंच पसर घेतलं आणि डीपमध्ये बघा इथे फक्त साडेपाच इंचाचं मी गळा घेतलेला आहे, कारण त्यांना जास्त काही गळा मोठा नको होता, त्यासाठी छोटा गळा घेतलं. शोल्डर जे आहे ते मी चार इंचाचं घेतलेलं आहे. आपल्याला सगळं शिवून ना ती शोल्डर आपल्याला सव्वा तीन तयार होतो. आता मोंड्याची जी लांबी आहे ना मी इथे बघा सात इंच केलेली आहे, कारण खूप हेवी असलं ना तर थोडंसं मोंडा आहे ना मोठाच ठेवावा लागेल आपल्याला, त्यासाठी बघा सात इंच लांबी घेतली आणि जेवढं आहे ना तेवढं मी सरळमध्ये असं लाईन मारून घेतली. आता परत आपल्याला कमी जास्त करता येतं. तर आता ना आपण जी लाईन मारून घेतलेली आहे ती सात सात इंचावर आली आहे का नाही एकदा चेक करायचं. बघा, सात सात इंच घ्यायचं, कारण चौदा इंचावरती आपली चॉक यायला हवी. तर मी सात सात इंचावरती बघा दोन्ही टिक मारून घेतलं. आता बघा जे टीक आहेत ना तुम्हाला जास्त ओळखू येत ना झाल्यात असं वाटत होतं, त्यासाठी बघा मी थोडंसं आडवी लाईन मारून घेतलं, जेणेकरून की तुम्हालाही कळावं. सात इंचमध्ये तिथे सात इंच आणि असं टोटल मिळून आपल्याला इथे चौदा इंच घ्यायचं आहे. तर आता बघा ती जी मी छातीचा आणि पोटाचा आणि कमरेचा बरोबर मार्जिन लावलेली होती, तर आता हिला स क्रॉस असं लाईनमध्ये मारून घ्यायचं, कारण की आपला जे कमरेचा भाग असतो ना थोडं मोठा असतो, पोटाचं थोडं कमी होतो आणि छातीचा आणि कमरेचा एकदम थोडं बरोबरच असतात, पण आपल्याला तशी काही सिलाई मारायची नसती.
कारण पोटीचा भाग कमी असतो, त्यासाठी तिथे आपल्याला कमीच घ्यावं लागेल. तर आता आपण ना लगेच मार्जिनसुद्धा घालूया. तर जसे चॉक मारायचेत ना तिथे खाली एक इंच घ्यायचं, पोटापाशी दोन इंच घ्यायचं आणि छातीपाशी सुद्धा मी दोन इंच असं मार्जिन ठेवलेलं आहे. तुम्ही दीड इंचाचं सुद्धा ठेवू शकता, पण कमरेला कमीत कमी एक इंचाचंच ठेवायचं आणि जास्तीत जास्त तर सव्वा इंच ठेवायचं. तिथे जास्त काही माया ठेवायचं नाही, कारण आपल्याला चॉक फोल्ड करायचे असतात आणि जर चॉक मोठे असले ना तर ते फिनिशिंग वगैरे काही चांगली येत नाही. आता आपण मोंड्याचा शेप देऊयात. बघा मोंडा ना मागचा मोंडा मी इथे ना पावणे दोन इंचाचं घेतलं आणि समोरचं जे आहे ना ते सव्वा एक इंचाचं घेतलेलं आहे. तर आता जे आपण मोंड्याची लांबी सा सात इंच घेतली होती तिचं निम्मं केलं इथे साडेतीन इंचावरून मी मोंड्याचा शेप दिलेला आहे. तर आधी ना मी समोरच्या मोंड्याचा शेप दिलं, परत मागचा मोंडाचा मी शेप देऊन घेतलेला आहे. आता दोन्ही आपले शेप दिले झालेले आहेत. तर आता आपण ना दामनचं करूया, कारण तिथे आपल्याला गळ्याची काहीच मी मार्जिन टाकली नाही, फक्त गोल गळा केलेला आहे. ती आपल्याला मागच्या साईडला त्यांना गोलच गळा हवं होतं आणि समोरचं जे आहे ते वर्क असल्याने ना मी गळ्याचं काही केलं नाही. तर आता आपण ना दामन ना दामन जे आहे ना ते त्यांचं पंचवीस इंच पसर होतं, तर साडेबारा इंच करायचं आणि एक इंच आपल्याला मार्जिन ठेवायची आहे. त्यासाठी बघा मी इथे ना साडेतेरा इंचवरती टिक मारून घेतलं आणि परत ना आपण जेवढं मार्जिन सोडलं आहे ना त्याच साईडने आपल्याला सगळी काय मार्जिनचं बरोबर एक लाईनमध्ये येऊ द्यायचं. आता इथं बरोबर लाईन येत नाही, थोडंसं आपल्याला क्रॉस क्रॉसमध्येच घ्यावं लागेल, कारण वरचं आपलं तिथे आहे ना चौदा इंच आलेलं आहे आणि खाली आपल्याला तेरा इंचावरती घ्यायचं आहे. तर त्यासाठी बघा असं क्रॉसमध्ये मारून घेतलं. आता ही एवढी सिंपल ड्रेसची कटिंग आहे ना, चार पाच मिनिटामध्ये ना पूर्ण ड्रेसची कटिंग होऊ शकते जर तुम्ही ह्या पद्धतीने कटिंग केला तर. आणि एकदम ही परफेक्ट असा ड्रेस बसतो, असं नाही की कसंही कटिंग केलं आणि कसंही आलं, तर एकदम सोपं आहे आणि खूप सिंपल पद्धतीने केलं. तर मी तिची कटिंग करून घेतली. आता आपल्याला मेन कपडासुद्धा कसं कट करायचं ते सुद्धा दाखवते इथे. फक्त ना मेन कपडा आतरायचं, तिच्यावरती जे आपण अस्तर कट केलेलं आहे ते ठेवायचं आणि पूर्ण कटिंग करायची. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.